विचार, टायमिंग विचार.
किती वाजले? सव्वा एक.
हम्म.
साडेएक.
आ त्यालाच काय म्हणतात?
साडेएक.
मागे सरक, मागे सरक तू.
दीड दीड दीड.
हां.
सव्वा एक.
काय करायला? श्रेयश, पाठीमागं हातच लावू नको. सरळ टायमिंग. ह्या हा काटा आहे तो फिरवायचाच नाही. हां, डायरेक्ट सेकंद काटा फिरवायचा आपला, मिनिट काटा. हां.
साडेदोन.
हां, फिरव. हां, राहू दे. हां, व सांग किती वाजले?
दोन वाजून चाळीस मिनिटं.
दोन वाजून हां, चाळीस मिनिटे.
चाळीस मिनिट.
नीट बोल.
पाऊण पावणे तीन.
पावणे तीन. छान.
तीन.
तीन वाजले. हां.
तीन. दोन वाजून पंचवीस मिनिटं.
हां.
दोन वाजून पस्तीस मिनिटं.
हम्म.
सव्वा दोन.
सव्वा दोन. सव्वा दोन म्हणजे किती?
दोन वाजून पंधरा मिनिटं. पंधरा मिनिटं.
आ बापा बापा बापा.
दोन वाजून पंधरा मिनिटं.
दोन वाजून पंधरा मिनिटं, सव्वा दोन. हां.
दोन वाजून पन पन्नास मिनिटं.
दोन वाजून पन्नास मिनिटे.
दोन वाजून पंचावन्न मिनिटे.
दोन वाजून पंचावन्न मिनिटे, बरोबर.
तीन.
हां, घे आणि तीनच्या पुढे घेणार आहे. घे तीनच्या पुढं. हां.
पावणे चार.
पावणे चार.
चार.
चार. हां, छान. टाळ्या वाजवा.